आपले आता हे आपल्याला माहित नाही की 3 दिवसात उठणार आहे की 4 दिवसात की 8 दिवसात. बाबा, इथं आपल्या आदिवासी महादेव कोळी बसलेत, आमरण उपोषण करत आहेत, त्यांचा लवकरात लवकर मंत्रालय
आदिवासी विभाग जात पडताळणी समित्या आमच्यावर भेदभाव करून आमची सगळी प्रकरणं अवैध करतात. आमची प्रकरणं उच्च न्यायालयात जातात, उच्च न्यायालयाकडून आम्हाला वैधता मिळते. पश्चिम महाराष्ट्रामधील जो शेड्यूल एरिया आहे, पुणे, ठाणे, नगर, नाशिक येथे जो महादेव कोळी समाज आहे, मल्हार कोळी समाज आहे, त्यांना कोळी नोंदीवरून जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र दिलं जातं, परंतु मराठवाड्याच्या बाबतीमध्ये भेदभाव केला जातो. भारतीय संविधानानं समान न्यायाचं तत्व स्वीकारलं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील महादेव कोळी, मल्हार कोळींना जो न्याय आहे तोच न्याय मराठवाड्यातील महादेव कोळी, मल्हार कोळी जमातींना मिळाला पाहिजे. आणि 30/10/2018चा जो GR आहे, शासन निर्णय आदिवासी विभागाचा, त्यामध्ये यातूनही जर आज आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर निश्चितपणानं आमची धडक मुंबई मंत्रालयावर असणार आहे. पुढचं नियोजन आमचं हे आज चालू आहे. आणि हिंगोली येथे निवेदन दिलेलं आहे. उस्मानाबाद येथे पालकमंत्र्यांना काळे झेंडे दाखवून निषेध करण्याचं त्यांचं नियोजन आहे. आज बहुतेक ते प्रोग्रामसुद्धा झाला असेल. म्हणजे मराठवाड्यातल्या सगळ्या आठही जिल्ह्यामध्ये महादेव कोळी, मल्हार कोळी जमातीचा जो हा प्रचंड आक्रोश आहे, तो आक्रोश शासनापर्यंत या मराठवाड्याच्या खऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं तरी जावा आणि आता तरी न्याय मिळावा या आर्त भावनेने, आर्त हाक आमची शासनाला कळावी म्हणून आमच्या सगळ्या माता भगिनी, विद्यार्थी आणि तरुण कार्यकर्ते, समाज बांधव या ठिकाणी जमलेले आहेत.